nikki tamboli इरिनाला असे म्हणाली की तुला तुझ्या देशामध्ये रिजेक्ट केले म्हणून तू आमच्या शोमध्ये आली आहेस. नमस्कार मित्रांनो, बी बी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. बिग बॉस मराठीच्या घरामध्ये निक्की आणि इरिना या दोघींमध्ये प्रचंड वादावाद झाली असून त्या दोघी एकमेकींना बरेच काही बोलल्या आहेत. तर काय आहे त्यांच्या वादाचे कारण हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर nikki tamboli गार्डनमध्ये जान्हवी आणि वैभव सोबत बसलेली असताना इरिना तिथे आली आणि तिला असे म्हणाली की मी तुझ्याबद्दल लोकांना मागणं काहीही बोलत नाही. तर त्यावरती निक्की तिला असं म्हणाली, तू बोल नाही तर नको बोलू, पण मी तुझ्या पद्धतीने का वागू? मग त्यावरती तिला इरिना असे म्हणाली की ठीक आहे, नको वागू मग माझ्या पद्धतीने, जाऊन मागणं लोकांना बोलत बस. नंतर निक्की जान्हवी आणि वैभवला असं देखील म्हणाली की ही प्रचंड चालू आहे, सगळ्यांना विकून खाणाऱ्यांमधली इरिना एक आहे, तसेच हिला हिच्या देशामध्ये रिजेक्ट केलंय म्हणून आपल्या शोमध्ये इथे आली आहे ती. तर नेमकं निक्की आणि इरिनामध्ये वाजलं ह्याच्यावरून की निक्कीला असं कुठनं तरी समजलं की इरिना तिच्याबद्दल बॅकबिचिंग करतीये, यावरून दोघींची प्रचंड भांडणे झाल्याचे समोर आले आहे. तर या दोघींच्या वादावरती तुमची प्रतिक्रिया काय आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.